सगळे सोयऱ्यांचा कायदा लागू करण्याची मागणी सरकार दरबारी मांडणारे sandipan bhumre मामावर, भाचा मनोज जरांगे खुश झाल्याने मामाची 1.5 लाखाच्या पार गेल्याची चर्चा जालन्यापासून औरंगाबाद लोकसभा मतदारसंघापर्यंत ऐकावयास मिळत आहे.
मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या उमेदवाराला लोकसभा निवडणुकीत पाडा, असे जाहीर आवाहन मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. जरांगे यांच्या आवाहनाचे प्रतिसाद देत मराठा समाजाने अनेक विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना गावबंदी केली होती. मराठवाड्यातही सातही लोकसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टरचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसलाय. मात्र भुमरे यास अपवाद ठरले आणि त्यांना मराठा समाजाने भरभरून मतदान केल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे ते विजयी झाले. मराठा आरक्षण मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी गतवर्षी आंतरवाली सराटी येथील उपोषण सुरू केलं होतं. तेव्हा आंदोलकांवर पोलिसांनी लाठी हल्ला आणि गोळीबार केला. या घटनेनंतर सरकार आणि आंदोलक यांच्यात संघर्ष झाला. तेव्हा रोहियो मंत्री भुमरे हे सरकारचे प्रतिनिधी म्हणून जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आंतरवाली सराटी येथे वारंवार जात होते. जरांगे पाटील आणि भुमरे यांचे जुने नाते असल्याने जरांगे हे त्यांना भुमरे मामा म्हणतात. भुमरे यांनीही अनेकदा यशस्वी मध्यस्थी केली होती. त्यामुळे भुमरे नेहमीच मराठा आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेत असतात हे जरांगे पाटील यांना पटल्याने मामा भाच्यातील नाते अधिक दृढ झाले. लोकसभा निवडणूक जाहीर झाली तेव्हा सगळे सोयऱ्यांचा कायदा रद्द करा अशी मागणी जरांगे यांनी लावून धरली. तेव्हा त्यांना अनेक नेत्यांनी विरोध केला होता. मात्र मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या उमेदवाराला पाडा असे जाहीर आवाहन जरांगे यांनी केलं होतं. मराठवाड्यातील सातही लोकसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टर चाललाय आणि सत्ताधारी महायुतीच्या उमेदवारांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. पण जरांगे पाटील यांचे आवाहन भुमरे यांना मात्र लागू झाले नाही. त्यामुळे मराठा समाजाने भुमरे यांना भरभरून मतदान केलंय असं म्हटलं जातंय.